नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मराठी टेकनिक्स मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजे ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सुमारे सहा लाख शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई मिळणार आहे. त्याकरिता किती अनुदान मंजूर झाले आहे, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ऑगस्ट व विशेषतः सप्टेंबर महिन्यात झालेल्या सततच्या अतिवृष्टीमुळे ऐन सुगीच्या तोंडावर शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. प्रशासनाशी समन्वय साधून बीड जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांच्या मदतीपोटी पाचशे त्रेचाळीस कोटी रुपये अनुदान मंजूर करून उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या अनुदानाचा लाभ बीड जिल्ह्यातील सुमारे सहा लाख पंधरा हजार शेतकऱ्यांना होणार आहे, अशी माहिती माननीय धनंजय मुंडे यांनी त्यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवरती दिली आहे. एकंदरीत ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या बीड जिल्ह्यातील सुमारे सहा लाख पंधरा हजार शेतकऱ्यांना पाचशे त्रेचाळीस कोटी रुपये अनुदान मंजूर करण्यात आले आहे. या अनुदानाचे वितरण डीबीटीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात होणार आहे. त्याबाबतच एक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.